इकडे बघतोय आपण आज एवढ्या लाद्या लावून झाले आहे बघा. जय शिवराय मित्रांनो, मी संदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर पुन्हा एकदा आजच्या दिवशी आमच्या घराचं काम चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो. लाद्या लावायला आलेत, दुसरे आहेत मिस्त्री आहेत, तर लाद्या लावतायत लाद्या लावतायत ते दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने लावतायत आणि काय चालू आहे नक्की इथे. इकडे बघा जेवण वगैरे इथे झालं आहे आताच, मी जाऊन आलो आहे. केळी वगैरे आणले जरा खायला, गेलो खाली बानकोटला. ही बघा कुठे बघा काय करते, हे बघा हे मंडणगडशी आता झालेत. <laughs> कुठे काय बघू दे, काय आहे हा? हा बघा पाच रुपयाच्या यात भेटला हा, उडवायला हा बॉल बॉल टाईप. हे गुटी केली ते इकडे बघा याला ते लावता येते, याला ते चॉईस केलं आम्ही. या अशा टाईपमध्ये लाद्या चॉईस केले आहेत, इथे लावता येते बघा. एवढा भाग लावून झाला आता. इकडे सर्व काम चालू आहे. हे बघा, हे बघा पप्पू आता कामाला वाटतं आज, कामाला आहेस?
हो कामाला आहे, पोटाची वाटी.
बापरे पोटाच्या पाठी. इकडे बघा सिमेंटच्या गोण्या आता बाहेर ठेवल्यात आज. ही आई बसल्या इथे.
व्हिडिओ एक फोटो काढ मस्त कॅप्चर
इकडे बघा, आणि ते बाबा तिकडे आहेत, लादे इथे आतमध्ये काम चालू झालं.
तुझ्याकडे आहे ना?
हे बघा.
हां ओके.
चालू झालेला आहे आणि कधी पण भेटू शकतो.
तर इकडे बघा सकाळी या खुर्च्या वगैरे सर्व म्हणजे जे हंतरुण वगैरे होतं ते वरती आणलं आहे. इकडे एक हॉट आहे आमची, तीसुद्धा वरती आणली आहे. इथे ठेवलं आहे जरा झोपायचं थोडंफार मस्तपैकी आराम करूया. आधी पहिले जेवायला जाऊया, नंतर आराम करू आपण इथे. आईने जेवायला वाढलं आहे, बघूया काय आहे जेवायलाच. इकडे बघा जेवायला भात आई काय काय बनवलं जेवायलाच? जेवायला काय काय बनवलं आहेस?
डाळ भात,
डाळ आणि भात, डाळ आणि भात बनवलं आहे, जेवूया.
भाजी
आणि भाजी कसली
मुगाची.
<laughs> जेवायला आहे बघा. डाळ भात, वरण आहे आणि मुगाची भाजी. अजून काय काय सुकटं कसली आहेत ती?
खाडवाचे सुकट आहेत.
खाड्याची सुकटं आहेत. जेवायला बसलो. हे बघा इकडे आई बसले जेवायला, तिकडे बाबा बसलेत.
चला जेवूया आपण. बघा जेवलो वगैरे. इकडे आमच्या पाठीमागचं आहे सर्व, इकडे फाटी वगैरे आहेत. आणि ही जुन्या टाईपमध्ये खूप बनवलं आहे इकडे, छोटीशी म्हणजे चुलीसाठी, कारण का चूल घरात घेतल्यानंतर इकडे सर्व काळा होईल ना त्यामुळे. आणि गुड्डी बघा इथे व्हिडिओ बघते, कालची व्हिडिओ बघते आता. इकडे बघा कामाला सुरुवात पण केली जेवण लगेच, अर्ध्या तासाने लगेच.
हे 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 चप्पल ठेव त्याच्यात.
इकडे बघा लाद्या बघा कशा लावतात.
थोड़ा ज्यादा काटो, घिसो तो आएगा.
हम्म, पानी मारो, पानी मारो.
इसका भी ले लो थोड़ा, इसका भी, जो कटिंग करेगा
एक बात
हे बघा आता लादी कापते तिकडे, जरुरी आहेस का रे ना, आता लादी कापते तिकडे बघा.
तो. हाँ, इसका लेना जरूरी है.
ये मेरा हेल्थ के लिए, फिर ये वायरल होना मांगता है.
हां अच्छा ओके.
बाकी हो या कोई ना हो.
आयरन ऐसा डाउन था.
नहीं, वो जब ये बन गया ना, अभी लेवल से नहीं किया है, खाली ठीक है.
हम्म. नहीं, लादी लगाने का टाइम ले भी होता, कोई टेंशन नहीं. तो देख, जहाँ माल मारेंगे ना, खड्डा है उधर सीमेंट ज्यादा लगा देना.
ला दुसरी वाली टाईल दे बाबू.
इकडे बहुतेक झालं ते लावून. आता इकडे बघा, ही वेगळी डिझाईन आहे, ती लावते आता इकडे.
बाहेर इथेच टाईल आहे.
लाईट बनाने का डंजा.
हाँ वो दिखाओ.
थोडा देऊ त्याचं घर काटतो ना मग विशेष काटतो ना.
उधर साइड का भी काट के लगा दो फटाफट. साथ साथ चले.
ह्या लाद्या आहेत समोरच्या, ह्या दिवाळीला पूर्ण लावायच्यात. बघूया लावल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं वाटतंय ते. बघा कपडे आणले आणि बाहेरून सुकत होते ते, आता इथं बांधायला सांगते मला. इथं कुठं बांधू? इथं इथं रशी बांधू. हे बघा सकाळी अदिशांचे ते जेवढे एवढे फोटो होते, नाना सॉरी आप्पा सॉरी वगैरे, ते सर्व फोटो इकडे वरती आणलेत. आणि ही बघा हे आता याच्यावरती आम्ही पुट्टे वगैरे टाकून मस्त की बसायला झोपायला एकदम पद्धतशीर केलं आहे. हे आई कपड्यांच्या घड्या आले ते. पाऊस येते बाहेर आणि वातावरण बघा बाहेरून. हा बघा वातावरण, तुम्ही वरतून वातावरण बघा, खूप सुंदर वाटतं. हा व्ह्यू लय डेंजर दिसतो. आणि इथे बघा माळावरती नारळ झालेत, शहाळी म्हणतोय बघा, शहाळी इथे दिसतंय का वरती? हा बघा, हा बघा, हा बघा इथे. हा तुम्हाला इथे इथे दिसत असेल, हा इथे वरती शहाळा आतमध्ये येतो. चला खाली जाऊया, दाखव तुम्हाला. हे बघा श्राव्या आली, बघा श्राव्या, ही बघा श्राव्या आली. तू जेवली काय? जेवली? हा जेवलीस? कधी जेवलीस? हा शाळेत गेलीस तू?
नाही नाही
शाळेत गेली तू?
पोलरोटी पोलरोटी
मग मग शाळेत काय शिकवलं आज?
काय काय झालं? काय झालं? काय प्रॉब्लेम काय झाला?
शाळेत शाळेत काय शिकवलं? हा श्राव्या,
हा शा काय जेवली नाही?
नाही जेवली.
हा नाही जेवली?
मग
ए इकडे इकडे.
श्राव्या
शाळेत ना जेवून आली.
फाट्यावर मारतो सांग, फाट्यावर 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 मारतो.
काय खाल्लं? काय खाल्लंस?
गावठी बोलत होती आहे ना.
खिचडी खिचडी खाल्लं तुम्ही? खिचडी.
त्याच्या बघ आणखीन दोन आहेत.
इकडे बघा, मगाशी तुम्हाला इकडे हाफ लाई दाखवली होती, आता बघा ही पूर्ण लावून झाली. कशी वाटते? भारी वाटते ना? अजून इकडे लावायची आहे अजून या साईडला, पण दिसायला खूप सुंदर दिसेल आधी. इकडे बघा, इकडे बघतोय आपण आज एवढ्या लाद्या लावून झाल्या बघा, एवढ्या लाद्या लावून झाल्यात आज. तर मित्रांनो, आपली आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.